कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर हा सध्या गिरवी येथे वास्तव्यास आहे आणि आज तो पेडगाव हिंदकेसरी या मैदानासाठी निघाला आहे. आपण बघू शकता त्याला सोडून आता गाडीत भरायचं काम चालू आहे. गेल्या दोन दिवसापूर्वीच मुंबईवरून मथुर गिरवी येथे मुक्कामास आलेला आहे. हा आहे वैभव कदम यांचा तेजा आणि हे मथुरला आता गाडीमध्ये घेऊन चाललेले आहेत. मथुरचा पैरा अजूनसुद्धा राहुलभाई यांनी गुलदस्त्यात ठेवलेला आहे. मथुर बहुतेक ऐंशी नंबरच्या गटामध्ये पळण्याची शक्यता आहे. त्याचा पैरा आपल्याला तिथे गेल्यानंतरच उघड होईल की मथुर आज कोणासोबत पळणार आहे. गेल्या वर्षी झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर हा लक्ष्मणरावबरोबर पळालेला. आज बहुतेक तो निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पळण्याचे चान्सेस आहेत, पण गट कोणता असेल हे अजून फिक्स आपल्याला समजलेलं नाही, परंतु जेवढी माहिती आहे त्यानुसार बहुतेक ऐंशी नंबरच्या गटामध्ये ही गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. पेडगावकरांचं अतिशय शिस्तप्रिय असं हिंदकेसरी मैदान त्यांनी दिलेल्या वेळेमध्येच सकाळी चालू झालेलं आहे. आत्तापर्यंत साधारणतः त्यांचे वीस गट वीसपेक्षा जास्त गट पळून झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मथुरचा आजचा पैरा कोण आणि मथुर आज पेडगाव हिंदकेसरीमध्ये कशा टाईपचा परफॉर्मन्स देईल, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.